कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील संभाव्य पाणी टंचाई निवारण्यासाठी बारा गावे आणि तीनशे दोन वाड्यांचा समावेश असलेल्या पाच कोटी एकोणऐंशी लाख रुपयांचा टंचाई आराखडा तयार करण्यात आला. या आराखड्याला जिल्हाधिकाऱ्यांकडून मंजुरी मिळाली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचं प्रमाण समाधानकारक असल्यामुळे तसेच जिल्हा परिषद प्रशासनाकडून कच्चे आणि वनराई बंधारे बांधण्याची मोहीम दरवर्षी हाती घेण्यात येते, त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात पाणी टंचाई जाणवत नाही. मात्र सध्या स्थितीत हवामानातील बदल, वाढलेली उष्णता पाहता जिल्ह्यातील पाणी पातळी घटून काही गावं आणि वाड्यांमध्ये पाणी टंचाई निर्माण होऊ शकते. त्यानुसार जिल्हा प्रशासनाने संभाव्य पाणी टंचाई आराखडा तयार केला. त्यानुसार सिंधुदुर्ग जिल्ह्यात बारा गावे आणि तीनशे दोन वाड्यांचा समावेश असलेल्या पाच कोटी एकोणऐंशी लाख रुपयांचा संभाव्य आराखडा मंजूर झाला आहे, अशी माहिती ग्रामीण पाणीपुरवठा विभागाकडून देण्यात आली आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जवळपास यावर्षी जर बघितलं तर सरासरी बत्तीसशे सत्त्याण्णव मिमी एवढा पाऊस पडलेला आहे आणि आपण जी एस डी ए मार्फत म्हणजे दरवर्षीपेक्षा जवळपास तेवीस पॉईंट पन्नास टक्के जास्त पाऊस पडलेला आहे. या जी एस डी ए मार्फत याचं ज्या निरीक्षण विहिरी आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये, तर त्या निरीक्षण बोरवेलमध्ये सर्वेक्षण केलं जातं आणि त्या सर्वेक्षणानुसार एकंदर जर बघितलं तर पॉईंट त्रेचाळीस मीटर म्हणजे त्रेचाळीस सेंटीमीटर एवढी पाण्याच्या पातळीमध्ये भूजलामध्ये वाढ झालेली दिसून येते. तर तरीसुद्धा कसं आहे की काही भागामध्ये जर बघितलं तर उंचावरच्या वाड्या आणि वाढतं तापमान याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी पाणी पाण्याचा तुटवडा भासू शकतो. तर तो जो तुटवडा आहे तो भासू नये किंवा नागरिकांना त्याच्या त्याच्यासाठी म्हणजे त्रास होऊ नये याच्यासाठी आपण पाणी टंचाई निवारण कृती आराखडा दरवर्षी आपण करतो. गेली तीन वर्ष जवळपास आपण पाणी टंचाई निवारण कृती आराखडा केलेला नाही आहे आणि यावर्षी आपण म्हणजे वाढ तापमानामधील जे वाढ आहे त्याच्या हे करून आपण जवळपास बारा गावे आणि तीनशे दोन वाड्यांमध्ये जवळपास सात सात उपाययोजना आपण या ठिकाणी नऊ उपाययोजना आहेत, त्यापैकी सात उपाययोजना आपण इथे घेतो. याच्यामध्ये नपापूर विशेष दुरुस्त करणे, त्याच्यामध्ये बारा गावामधील चोवीस वाड्या आहेत. विंधन विहीर विशेष दुरुस्त करणे मध्ये तेहतीस वाड्यांचा समावेश आहे. नवीन विंधन विहीर घेण्यामध्ये एकशे पंचवीस वाड्यांच्या ठिकाणी आपण प्रस्तावित करतोय. तात्पुरती पूरक योजना घेण्यामध्ये बारा गावे मधल्या बारा वाड्यांमध्ये आपण प्रस्तावित करतोय. विहीर खोल करणे गावाकडे एकशे आठ वाड्यांमध्ये आपण प्रस्तावित करतो. अशा एकंदर बारा गाव बारा गावे आणि तीनशे दोन वाड्यांमध्ये ह्या आपण उपाययोजना प्रस्तावित करतोय. एकंदर जो आराखडा आहे पाणी टंचाई निवारण कृती आराखडा जो आहे तो पाच कोटी अठ्ठ्याहत्तर लाखाचा आपण प्रस्तावित केलेला आहे.